नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी आणखी अनिश्चित काळासाठी वाढवली. आता पाहू सविस्तर. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी पुढील आदेशापर्यंत वाढवली आहे. यापूर्वी हे निर्बंध एकतीस मार्चपर्यंत लावण्यात आले होते. आता ही निर्यात बंदी अनिश्चित काळापर्यंत पुढे लावण्यात आली आहे. पुढील आदेशापर्यंत ही निर्यात बंदी कायम राहणार आहे. या निर्णयाला लोकसभा निवडणुकीशी जोडून देखील पाहिले जात आहे. भारत हा कांद्याचा प्रमुख निर्यातदार देश आहे. या दरम्यान डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कांद्याचे वाढते दर नि नियंत्रणात ठेवण्यासाठी कांद्याच्या एक्सपोर्टवर बंदी देखील घालण्या घालण्याचा निर्णय केंद्र सरकारने घे घेतला होता. हे निर्बंध एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत लावण्यात आले होते. यानंतर देशात कांद्याच्या किमती निम्म्याने कमी झाल्या होत्या. यानंतर कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्याकडून सरकारच्या या निर्णयाचा निषेध देखील करण्यात आला होता. आता व्यापारी कांदा निर्यात बंदी उठवली जाईल अशा अपेक्षा देखील करत होते आणि शेतकरी देखील कांदा निर्यात बंदीची करत कांदा निर्यात बंदी उठवली जाईल याची वाट पाहत होते. मात्र यांच्या उलट निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि कांदा निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली देखील आहे. सध्याचे दर साधारणपणे बाराशे रुपये आहे प्रति क्विंटलपर्यंत पोच खाली आले आहे आणि डिसेंबरमध्ये हेच दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. बांगलादेश, मलेशिया आणि नेपाळ तसेच संयुक्त अरब अमिरात इथे भारतातून कांद्याची फार मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते आणि याचा सरळ सरळ फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यांना आता बसून राहिलेला आहे.